आहे तर तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी बघू शकता आपण आपल्यासमोर ecozen सोलार कंपनीचे जे स्ट्रक्चर आहे तर ते उभं आहे. तर इथे बघू शकता 3 HPचा सोलार पंप आहे. यामध्ये 9 प्लेट, त्याचबरोबर कंट्रोलर वगैरे, मोटर आणि केबल जे आहेत तर इतकं उरलेलं आहे. पण इथे बघू शकता अशा प्रकार आहे. तर हा जो सोलार पंप आहे तर याचं आता पाण्याचं प्रेशर म्हणजे पाणी चालू आहे. तर मी आपल्याला दाखवतो पाणी प्रेशर किती आहे. तर साधारण 3 HPचा सोलार पंप आहे हा. तर आपण हे बघू शकता सोलार पंप पण इथेच आहे आणि पाणी पण इथेच चालू आहे. तर मित्रांनो, आता बरेच सारे शेतकरी विचारतात की सोलार पंपाची कंपनी कुठली निवडावी, आम्ही ही कंपनी निवडली चांगली आहे का? तर मित्रांनो, आता चालू वेळेस बऱ्याच साऱ्या ज्या सोलारच्या कंपन्या आहेत तर त्या नवीन आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्याला किंवा जे यूट्यूबर्स आहेत तर यांना कुठल्याही प्रकारची जी आयडिया आहे तर ती सोलार पंप कंपनीविषयी नसल्याकारणाने जी माहिती आहे तर ती देता येत नाही. तर आपण बघू शकता आपल्याकडे जो ecozen इमी कंपनीचा जो सोलार पंप आहे तर हे बघू शकता इथल्या इथं आहे. तर या ठिकाणी सोलारचं पाणी देखील चालू आहे. तर मित्रांनो, बरेच सारे शेतकऱ्यांना जो रिव्ह्यू आहे तर तो बघायचा असतो पाण्याचा. तर आपल्याकडे इकोझेनचा जो सोलार पंप आहे तर त्याच्याविषयी माहिती आपण सांगत आहोत. जर आपल्या सोलार पंपविषयी काही माहिती हवी असेल तर खाली कमेंट करू शकता. तर कंपनी निवडल्यानंतर किती दिवसात तुमचा पंप इन्स्टॉल झाला? तर मित्रांनो, साधारण 2 महिन्याचा कालावधी आपल्याला पंप इन्स्टॉल होण्यासाठी लागला होता. आणि हे जे सोलार पंप आहे तर हा 3 HPचा सोलार पंप आहे. जर आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर आपण चॅनलला व्हिजिट करू शकता. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारची नवनवीन जी माहिती आहे तर ती आपल्याला वेळेत भेटत राहणार आहे. आता बरेच सारे शेतकरी म्हणतात की आपण तीच तीच माहिती दाखवतात किंवा तोच तेच व्हिडिओ जो आहे तर तो तीनदा बनवतात. तर मित्रांनो, यामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये जे आहे तर ते शेतकऱ्याचे वेगवेगळे प्रश्न जे आहेत तर त्याचे उत्तर आपण देत असतो. तर या ठिकाणी आता शेतकरी विचारता होता की ecozen पंप आहे का सिलेक्ट करण्यासाठी. तर ecozen इमी जो ecozen जो कंपनी आहे तर ती सिलेक्ट करण्यासाठी आहे. तर आज संध्याकाळी आपण जो व्हिडिओ देणार आहोत तर त्या ठिकाणी आपण ती संपूर्ण माहिती सांगणार आहोत. आता आपण पंप जो आहे तर तो बंद केलेला आहे इथे. तर मित्रांनो, आपण बघू शकता साधारण जवळच आहे पाणी, तरी देखील इतके प्रेशर नाही आहे. आम्ही 1000 फुटाच्या आसपास देखील स्प्रिंकलर जे आहे तर ते 8 गण एकदम सहजरित्या जी मोटर आहे तर ती फिरवते. तर अजून काही प्रश्न आहे, ऐस्वाल कंपनी कशी आहे? तर मित्रांनो, ही जी कंपनी आहे ऐस्वाल, तर ही नवीन कंपनी आहे, त्यामुळे आपल्याला हिची आयडिया नाही. तरी देखील बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी आमच्या इकडे देखील ही कंपनी जी आहे तर ती सिलेक्ट केली, कारण जे नवीन शेतकरी आता सध्याला ऑप्शन आले होते तर त्यांनी कंपनी सिलेक्ट केली. त्याचबरोबर अक्षय कंपनी एक आहे. त्यानंतर पेमेंट करून एक मंथ झाला, सोलार कधी भेटेल? तर मित्रांनो, सोलार भेटण्यासाठी जे आहे तर आपला जॉईंट सर्वे होणे महत्त्वाचं आहे. तर यामध्ये आता जॉईंट सर्वे आपला जर झालेला असेल तर तिथून पुढे दीड महिना, 1 ते 1.5 महिना जो आहे तर तो कालावधी लागत असतो. त्यानंतर आपल्याला जर काही अडचणी आल्या, आपला अर्ज किंवा आपल्या एरियावरती तार किंवा पोल वगैरे जर अडवले तर त्याचे जे NOC वगैरे द्यावी लागती, तर त्या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट वगैरे अपलोड केल्याच्यानंतर काही कालावधी जाऊ शकतो. त्याचबरोबर जिओ टॅगिंगमध्ये काही प्रॉब्लेम आला, त्यानंतर कंपनीचे मटेरियल जर अवेलेबल लवकर नसले किंवा गोडाऊन दूर असले तर अशा वेळेस त्या ठिकाणी टाईम लागू शकतो. तर सर्वे झाला आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा सर्वे झाला आहे त्यांनी पेमेंट करा. पेमेंट केल्याच्यानंतर आपल्याला लगेच व्हेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन येते. आता बरेच म्हणजे 2-3 शेतकऱ्यांचे प्रश्न होते की सोलार पंपासाठी जे सर्वे आहे तर तो झालेला आहे, त्याचबरोबर पेमेंट करून झालं आहे, पण व्हेंडर सिलेक्शन करण्यासाठी आपल्याला टाईम म्हणजे ऑप्शन आलं नव्हतं, तर व्हेंडर सिलेक्ट केव्हा करावं लागणार? तर मित्रांनो, व्हेंडर जे आहे तर ते सिलेक्ट करण्यासाठी आपल्याला ताबडतोब ऑप्शन येत असतं. वरती रिफ्रेश एक उजव्या कोपऱ्यामध्ये ऑप्शन असतं, त्या ठिकाणी पेमेंट झाल्याच्यानंतर ते क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला खाली व्हेंडर अलोकेशनचं जे ऑप्शन आहे तर ते ताबडतोब भेटत असते. त्यामुळे आपण तिथे लगेच जे व्हेंडर आहे तर ते सिलेक्ट करू शकता. तर 5 HPला किती स्प्रिंकलर चालतील? तर मित्रांनो, साधारण 12पेक्षा जे जास्त स्प्रिंकलर गण आहे तर ते 5 HPची मोटर सहजरित्या फिरू शकते, कारण आमचे 8 ते 10 गणाच्या आसपास आम्ही 1000 फूट दूर जे आहे तर ते गण जे आहे तर ते मोटर फिरवत असते. आता सध्याला किती वाजले, साधारण 2-2:30चा टायमिंग असेल हा किंवा 1चा टायमिंग असेल. तर लाईव्ह करताना आपण टाईम बघितला नव्हता, पण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांसाठी सांगतो की आमचे 8 गण जे आहे तर ते 3 HP motor एकदम इझी फिरवते आहे 1000 फूट दूर देखील. तर शक्ती पंप कसा आहे? तर मित्रांनो, शक्तीचा जो सोलार पंप आहे तो देखील एकदम अतिशय चांगला प्रेशरचा पंप आहे. त्यामध्ये देखील शेतकऱ्यांना जे पाणी आहे तर त्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण जे आहे तर ती निर्माण होत नाही पाणी देण्यासाठी किंवा पाणी येण्यासाठी. कारण आता हे जे सोलार पंप आहे तर हे आता तरी उन्हाळा आहे किंवा उन्हाचे दिवस आहे, जर एखाद दिवशी जर कमी ऊन असलं किंवा आभाळ असलं त्या दिवशी देखील मी आपल्याला या पंपाचा जो आहे तर तो रिव्ह्यू दाखवून, कारण त्यावेळेस देखील आपल्याला ज्या प्रमाणात पाणी पाहिजे, साधारण आपण जर खालून पाणी देत असाल तर त्यावेळेस देखील पाण्याचं प्रेशर वगैरे जो आहे तर तो प्रमाणात असतो, इतका जो प्रेशर आहे तर तो कमी नसतो. तर अजून काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. 200-250 बोर मीटरवरती किती स्टेज टाकावी?
तर मित्रांनो, जे 250 फूट खोल बोर आहे वाटतं शेतकऱ्यांचा, तर त्यावरती मोटर कुठली टाकावी, कुठल्या किंवा किती स्टेज टाकावी. तर मित्रांनो, साधारण 180 फुटापर्यंतच आपल्याला सोलार पंपाची मंजुरी जी आहे तर ती बोरवेलवरती भेटते. तर ecozen पंप सिलेक्ट केला आहे. हो, चांगली गोष्ट आहे. ecozen कंपनीचाच आपला जो रिव्ह्यू आहे तर तो सुरू आहे. तर त्याचंच पाणी वगैरे आपण व्हिडिओमध्ये सुरुवातीला दाखवलं. आता सध्याला पाणी जे आहे तर ते तिकडे वळवलेलं आहे आपण. तर मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांसाठी म्हणजे आता जे बोरवेल आहेत तर ते 180 फुटापर्यंतच मंजूर झालेले आहेत. त्यामध्ये आपण जे मोटर आहे तर ती 180 फुटापर्यंत टाकू शकता. त्यानंतर आपल्याला जर काही एक्स्ट्रा केबल वगैरे जोडून काम करायचे असेल तर आपण ते करू शकता. तर यानंतर 5 HPला किती पेमेंट करावे लागते? तर साधारण 32,000 रुपये जे आहे तर ते 32,000पर्यंतचं जे पेमेंट आहे, साधारण 32 ते 32,500 इतकं पेमेंट जे आहे तर ते 5 HPच्या सोलर पंपासाठी लागणार आहे. कारण यावेळेस जे टेंडर आहेत तर ते वाढीव आलेले आहेत. म्हणजे साधारण ज्यावेळेला टेंडर भरले होते कंपनींनी वर, तर त्या ठिकाणी प्राईस जी आहे तर ती पंपाची वाढलेली आहे. त्यामुळे आपल्याला जो भरणा आलेला आहे तर तो 10%च आहे. त्यामध्ये घाबरून जाण्याचं काही कारण नाही. ecozen सोलर सिलेक्ट केला आहे, सर्वे पण झाला आहे, लाईनमनचा पण सर्वे झाला आहे, सोलर कधी भेटेल? तर मित्रांनो, जो सर्वे झालेला असेल आपला, तर आपल्याला एक आपल्या नजीकचा जो डीलर असतो, साधारण तालुक्याच्या ठिकाणी असतो किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असतो, तर त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना जो म्हणजे डीलर माहिती असेल तर त्यांच्याशी आपण डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. किंवा मग आपण डीलरचे जे मोबाईल नंबर वगैरे जर आपल्याला भेटले तर त्याच्याविषयीची जी माहिती आहे तर ते आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करू. कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना फेक कॉल देखील येतात. तर आपण ज्या आपल्या जवळच्या शेतकऱ्यांनी जर कोणी सिलेक्ट केलेला असेल पंप, तर त्यांना डायरेक्ट जाऊन आपण कॉन्टॅक्ट करू शकता की जे पंपचे जे मटेरियल दिले होते तर ते कोणी दिले होते, ते डीलर कोण आहेत, किंवा मग आपल्याला डायरेक्ट जी कंपनीवाले डीलर असतात आपल्या जवळील तर ते देखील कॉन्टॅक्ट करतात. एक महिन्याच्या आत जे आहे तर ते कॉन्टॅक्ट करून घेतात. आपल्याला जो 3 फुटाचा गड्डा वगैरे खांदायचा आहे तर तो सांगून देतात की आपण त्या ठिकाणी गड्डा खांदून ठेवा, रस्ता जो आहे तर तो मटेरियलसाठी करून ठेवा. तर नमस्कार सर, कंपनी 5 हो हो. तर मित्रांनो, आपण कुठल्याही कंपनीचा जो प्रचार आहे तर तो करत नाही आहे, कारण यामध्ये सर्वच ज्या टॉपच्या कंपन्या आहेत तर त्यावरती देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे. पण आता ecozen कंपनीसाठी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची प्रायव्हेट व्हॉट्सअपला देखील मेसेज येत होते, त्यामुळे त्याचा रिव्ह्यू जो आहे तर तो दाखवत आहोत आपण. तर शक्ती कंपनीचं जे पाणी जे आहे तर ते देखील चांगलं आहे, त्याचं देखील आपल्या चॅनलवरती रिव्ह्यू आहे, ऑलरेडी अपलोड केलेला आहे. GK company आहे, त्यानंतर टाटा सोलरचे जे स्ट्रक्चर वगैरे आहे तर याची संपूर्ण जी माहिती तर ते आपल्या चॅनलवरती आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे तर त्यांना ती माहिती जी आहे तर ती भेटलेली आहे. तर हा कुठल्याही कंपनीचा प्रचार वगैरे नाही. आता आपल्यासमोर लाईव्ह जी प्रोसेस होती तर ती मी दाखवली होती. जरा काही शेतकऱ्यांनी आपल्याला रिव्ह्यू घेण्यासाठी किंवा जर माहिती दिली तर त्याच्याच एक आधार घेऊन आपण इतर जे सबस्क्रायबर आहे आपले किंवा इतर जे चॅनलवरती व्ह्यूवर येतात तर त्यांना जी माहिती तर ती शेअर करत असतो. कारण आता शेतकरी नव्याने अर्ज करतात, त्याचबरोबर त्यांना जी माहिती आहे तर ती कंपनीची माहिती नसल्याकारणाने कंपनी सिलेक्ट करताना त्यांचा गोंधळ होऊन जातो किंवा कंपनी सिलेक्ट करायला टाईम देखील लागून जातो. तर ज्या शेतकऱ्यांची अजून कंपनी सिलेक्ट झालेली नाही तर त्यांनी पुन्हा लॉग इन करून जे आहे तर रिफ्रेश करून बघा पेज, त्या ठिकाणी आपल्याला व्हेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन आलेला असेल. आणि ज्या कंपन्या आहेत तर त्या कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत जे शेतकऱ्यांचे व्हेंडर सिलेक्शनसाठी राहिलेले आहेत तर त्यांना आपण त्या सर्व कंपन्या दाखवून देणार आहोत. आता संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवरती जो व्हिडिओ आहे तर तो आपण अपलोड करून देऊ, म्हणजे किती कंपन्या आहेत आणि कुठल्या कुठल्या आहेत तर त्या आपण संपूर्ण देणार आहोत. त्यामध्ये टॉपच्या कंपन्या आहेत. ecozen पंप पण हे माझ्याकडे आहे, पाणी कमी. तर मित्रांनो काही शेतकऱ्यांच्या आता ज्याच्या त्याच्या याच्यावर असतं, साधारण बरेच सारे शेतकरी जे आहेत तर ते काही डीलर्सला मिळून देखील काम करतात. तर आपल्यासमोर जर पाणी दाखवलं तर आपल्याला आतापर्यंत कुठल्याही प्रकारची अडचण वगैरे जी आहे तर ती आलेली नाही. ecozen कंपनी भले पाणी कमी देऊ किंवा जास्त देऊ तर ते आपण शेतकऱ्याला डायरेक्ट भेटून विचारू शकता. शेतकऱ्यांनी अनुभव देखील घेतलेला आहे. आपण आता जवळपास हे ते 4 वर्ष झालेले आपल्या पंपाला, कुठल्याही प्रकारची अडचण नाही, पाण्याला नाही किंवा कशालाच नाही. इतर खर्च किती लागतो? तर मित्रांनो आपल्याला सोलार पंप बसवण्यासाठी इतर खर्च जो आहे तर तो लागत नाही शक्यतो. आपल्याला फक्त गड्डा खाणण्यासाठी आपल्याला घरची मेहनत लागते. त्याचबरोबर जास्तीत जास्त जे आहे तर एक सिमेंटची गोणी जी आहे तर ती खाली फिटिंग करण्यासाठी लागणार आहे. सोलारचा जो एक पाईप असतो स्ट्रक्चर तो जमिनीमध्ये फिट करायचा असतो त्या गड्ड्यात, तर त्या ठिकाणी एक सिमेंटची गोणी लागू शकते. अजून काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. कारण इतर जो खर्च आहे तर तो कुठल्याही प्रकारे लागत नसतो. फक्त जे स्ट्रक्चर वगैरे आहे तर ते आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला जर घरी आणून दिलं तर आपल्याला एरीवर न्यावं लागणार आहे. कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जायला जो आहे तर तो रस्ता व्यवस्थित नसतो किंवा मग गाडी वगैरे जी आहे तर ती जात नाही. आणि गाडीवाले रिस्क या कारणाने घेत नाही की सोलरचे जे प्लेट असतात तर ते प्लेट फुटून जातात किंवा त्यामध्ये डॅमेजिंगचं जे प्रमाण आहे तर ते खूप जास्त असतं. गाडी थोडी जरी इकडे तिकडे झाली तर ते फुटल्यामुळे त्यांना कंपनीचा एक धाक असतो, त्यामुळे ते गाडी शक्यतो खराब रोडला नेत नाही. तर मित्रांनो आपल्याला जे कंपनी आहे तर हे पॅनल आणि कंट्रोलर जे आहेत तर ते एकच आहेत. ecozen आणि इमी कंपनी साधारण जे आहे तर एकच आहे. या ठिकाणी आपण बरेच शेतकरी विचारतात तर या म्हणजे आपल्याला दोन्ही जे आहेत तर ते ecozen कंपनीचंच मटेरियल भेटलेलं आहे. त्यावरती लोगो वगैरे देखील लावलेले आहेत. ecozen स्टार्टरवरती देखील ecozen नाव जे आहे तर ते लिहिलेलं आहे. तर इतर खर्च लागतो लई मग सांगा. 4 4000 रुपये इतर. तर मित्रांनो, या ठिकाणी जो इतर खर्च आहे तर आत्तापर्यंत आपल्याकडून जवळपास 30 एक शेतकऱ्यांचं जे पेमेंट आहे तर ते आम्ही आमच्या माध्यमातून करून दिलेलं आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना जे अर्ज आहे तर ते भरण्यासाठी अडचण येत होती, तर त्या ठिकाणी आपण त्यांना मदत देखील केली आहे. कशा प्रकारे कुठे अडचण येत आहे, तर आतापर्यंत कुठल्याही शेतकऱ्यांनी इतर खर्चाविषयी जे आहे तर ते सांगितलेलं नाही. आता आपण वैयक्तिक देखील पंप येथे लावलेला आहे, तर या ठिकाणी देखील जे आहे तर इतर जो खर्च आहे तर तो कुठला आलेला नाही अजून. तर होऊ शकतं काही ठिकाणी इतर जो खर्च आहे तर तो येऊ शकतो, काही डॅमेजिंग वगैरे असेल किंवा मग काही मटेरियल कमी वगैरे आले असेल तर ते पंपाला किंवा जे स्ट्रक्चर असतं त्या ठिकाणी ओल वगैरे मारण्यासाठी असू शकतं. पण इतर जो खर्च आहे तर तो शक्यतो लागतच नसतो. तर अजून काही प्रश्न असतील तर विचारून घ्या, म्हणजे बघूयात आपण किती शेतकरी जे आहेत तर ते सोलार पंप घेण्यासाठी आता सध्या उत्सुक आहे. साधारण 90% जे शेतकरी आहेत त्यांचा प्रेफरन्स सोलार पंपासाठीच आहे. पेमेंट झालं आहे पण जॉईंट सर्वे, तर आपल्याला जो जॉईंट सर्वे आहे तर तो जॉईंट सर्वेचा SMS येणार आहे. त्यामध्ये आपल्याला जॉईंट सर्वेसाठी SMS येणार आहे, त्यामध्ये आपल्या लाईनमनचा त्याचबरोबर नाव आणि मोबाईल नंबर जो आहे तर त्या ठिकाणी येणार आहे. तर आपल्या शेतात किंवा मग आपल्या विहिरीवर जर कुठल्या प्रकारचे लाईट वगैरे जर नसेल, पोल वगैरे जर नसेल तर त्या ठिकाणी जो इतर खर्च आहे तर तो देखील येत नसतो, कारण NOC वगैरे काढण्यासाठी जो खर्च आहे तर तो लागत असतो. 10 दिवस झाले पेमेंटचे ऑप्शन म्हणजे पेमेंट केलेलं आहे या शेतकऱ्यांनी, पण यांचा अजून जॉईंट सर्वेचं जे ऑप्शन म्हणजे SMS आहे तर तो आलेला नाही. तर आपल्याला जो SMS आहे तर तो लवकरच येईल. जरी SMS आला नाही तर काय घाबरून जाऊ नका, कारण आपण पेमेंट त्याचबरोबर व्हेंडर सिलेक्ट केलेले आहे म्हणल्यावर आपल्याला जे सोलार पंप आहे तर तो 100% भेटणार आहे, यात कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाही. फक्त सर्वे वगैरे होताना थोडीफार अडचण येऊ शकते, कारण मागे पुढं का बऱ्याच साऱ्या लाईनमॅनचे जे आहेत तर त्या बदल्या वगैरे जे आहेत तर ते होऊन जात असतात, त्यामुळे टाईम लागू शकतो. मेळाचे जर लाईनमन आले तर ते देखील आपला सर्वे जो आहे तर तो करून देतात. यामध्ये जॉईंट सर्वे अशा प्रकारे होत असतो, शेतकरी म्हणजे लाभार्थी, लाईनमन आणि कंपनीचा जे कंपनी आपण सिलेक्ट केली आहे तर त्या कंपनीचा माणूस अशा तिघांमध्ये जो सर्वे आहे तर तो होत असतो. तर मित्रांनो, सोलार पंपाच्या ज्या कंपन्या आहेत तर त्याच्याविषयी आपण म्हणजे कुठल्या कंपन्यांनी भाग घेतलेला आहे यावेळेस किंवा कुठल्या कंपन्या यावेळेस आपल्याला सिलेक्ट करण्यासाठी असणार आहे याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपल्याला आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत 7 ते 8च्या दरम्यान जो आहे तर तो भेटून जाणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जो आहे तर तो इतर शेतकऱ्यांना शेअर करा. म्हणजे आपण जे प्रश्न विचारलेले आहेत तेच प्रश्न इतर शेतकऱ्यांचे देखील असू शकतात, त्यांना त्यांच्या प्रश्नाचे जे उत्तर आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून भेटून जाणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.
जर लाईनमॅनचा मेसेज आला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर दिला असेल. जर मोबाईल नंबर जर SMSमध्ये आला नसेल, लाईनमॅन आपल्या साधारण ओळखीचा असतो, आपल्याला कुठला लाईनमॅन आहे आपल्याला माहीत देखील असतं, तर आपण त्या ठिकाणी जाऊन विचारू शकता लाईनमॅनला की आमचा कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत अर्ज मंजूर झालेला आहे, आम्ही पेमेंट वगैरे केलेलं आहे, फक्त आपला जो लाईनमॅनचा सर्वे तर तो बाकी आपण लाईनमॅन सर्वेसाठी केव्हा येतात. तर ओसवाल सोलार पंपाला कोणते पॅनल येतात माहिती असेल तर सांगा. हो नक्कीच आपण जे सोलार पंपासाठी म्हणजे ओसवाल सोलारसाठी कुठले पॅनल येतात तर याची जी माहिती आहे तर ती भेटेल तर आपण नक्कीच देऊ. तर साधारण आपण एक 5 ते 10 मिनटाचे असे छोटे छोटे जे आहे तर ते 2-2 3-3 कंपनीचे व्हिडिओ जे आहे तर ते बनवून घेऊ. मग ज्या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती बघू की कुठल्या कंपनीचे जे मटेरियल आहे तर ते स्वतःचे आहे, त्याचबरोबर ज्या कंपनीसाठी यांचे स्टार्टर वापरले जाते किंवा ज्या पॅनल आहे तर ते वापरले जातात, तर त्या ठिकाणी वेबसाईटवरती त्यांनी माहिती वगैरे जे सांगितलेली असते तर त्या ठिकाणी आपण जाऊन डायरेक्ट देखील बघू शकता. म्हणजे गुगलला जाऊन त्या कंपनीचं नाव वगैरे सर्च करून बघू शकता किंवा मग कशाप्रकारे माहिती बघायची ते मी आपल्याला दाखवून देतो. तर धन्यवाद मित्रांनो.